बघा आम्ही कुठे आलेलो आहे. तर मावशी काय करतात? मावशी काय आहे तिकडे? वाव, काय लोकेशन भारी आहे.
गार्डन,
अ लिंबूचं झाड आहे मावशी. परत खूप छान गार्डन आहे.
केळाचं बाग आहे
आणखीन काय काय
आणि आंब्याचं झाड आहे.
हे कोणते केळीत काय नाही मावशी आहे ना, खूप मोठमोठे झाड तर.
अगं ते ते छोट्या वाला केळे आहेत ना, ते आहेत वाटतं नाही एवढं एवढं लागतं.
हा शोचे तो मावशी, ते शोचे तर आले तो त्याला केळी.
हा,
किती उंच, एवढं केळीचे झाड असते का?
एवढं उंच थोडी राहतं. हे बघ, याला पण आलं इथं हे, आणि याला आहे आणि याला आहे
कुठे केळीचे झाड आहेत? खूप उंच उंच आहेत, त्याला केळी पण आले. तर त्याला ते काय म्हणते तो समोरच केळीच्या पुढचं काहीतरी बोलतात ना, कमळ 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 नाही हो,
याला आहे. हम्म, काहीतरी म्हणतात. हम्म कमाल नाही.
काहीतरी बोलते तर. पण खूप छान लोकेशन आणि लय खो काय खरंच लय भारी वाटायले. मावशी इकडे येऊन सांगा तुम्हाला, लय भारी, एक नंबर.
बरोबर.
बोला ना काहीतरी.
एक अगं गावाला
बगीच्यात आल्यावर काय वाटते?
म्हणजे शांत वाटतंय, असं वाटतंय आज इथं आथरून टाकून झोपून घ्यावं. आता जेवण झालंय भरपूर, तर लय झोप येऊ राहिली मला. असं वाटतंय कधी घरी जावं,
हा
पण इथंच राहावं वाटतंय, म्हणजे मस्त वाटतंय
आणि इथं झोपून जाऊ.
इथंच झोपून घ्यावं वाटते. पण ही जरा पाण्याची टाकी.
गाणं गाणं बोला एक केळीच्या काहीतरी झाड इथं बगीच्यामध्ये.
हम्म.
<laughs> बोला.
नाही, आता जास्त ओव्हरलोड झालेलं आहे, झोप बी आली आहे, त्याच्यामुळं मूड नाही.
खूप काय काय खाल्लंय तुम्ही? काय काय खाल्लंय?
आम्ही रुमाली रोटी,
हं. हं.
चिकन, पनीर, डाळ भात, लोणचं, गुलाबजामुन आणि सरबत बिरबत सगळं.
हं. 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 ए फोडू नको. ए मंत्रिणी काय बोल.
पूर्ण कार्यक्रम फिनिश झालाय.
सगळं काय आहे. बस ना. बर्थडे गर्ल आहे, बर्थडे आहे, हॅपी बर्थडे.
ही आमची परी आहे, परीसारखी दिसते बघा.
आणि हिचं पण चॅनल आहे, हिला पण सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. बोल, तुझ्या चॅनलचं नाव सांग.
काय लवली सिस्टर टीना आणि जेनी असं हिच्या चॅनलचं नाव आहे. आज यांचा बर्थडे आहे. झालाय बर्थडे सेलिब्रेशन सगळा.
मी आले का?
बोला, आपण कुठे आलो तर सांगा.
कसं काय वाटलं? कुठं आलो? बड्ड्याला आलो.
हा, कुठे आलो बर्थडेला?
विक्रोळी पारसाई.
विक्रोळी पार्क साईट. आम्ही सगळे बर्थडेला आलो होतो. आम्ही सगळी फॅमिली बर्थडेला आलेली आहे. तुम्ही पण या.
आता चाललोय आम्ही.
आता चाललेलो घरी. सेलिब्रेशन चाललेलं आहे. खूप भारी झालेलं आहे. आज आम्ही बर्थडेला आलेलो आहे. तर बर्थडे सेलिब्रेशन बर्थडे सेलिब्रेशन चाललेलं आहे. आरू कुठे?
हा ना, म्हणून तर म्हणते आपण आपलं पण नाही.
मला मी धुंडा लागले तिथे येणार.
काय करतो तुला बाटल्याच गोळा कर यायला धावणे वाणी.
पाणी प्यायला.
थांबा थांबा. हा, विक्रोळीला आलो तर.
विक्रोळीला आलो तर आम्ही घाटकोपरला चाललो आणि सुंदर वाटतंय आम्हाला, फार भारी भारी वाटतंय.
हा हा अरे पाण्याच्या बॉटल कशाला घेतल्या?
आणि पाण्याचे बॉटल ते फ्रीजमध्ये ठेवायला घेतलं.
हा
तर आमच्याकडे दुसऱ्याचे मुलं आहेत छोटे छोटे, ते सारखं मम्मम मम्मम करते, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी एवढ्या लांबून ह्या पाण्याच्या बाटल्या त्या मुलासाठी चालवल्या.
हा हा काय करताय ते?
मम्मम बोलतोय मम्मम, आणि ते पण त्याला फ्रीजचंच पाणी पाहिजे म्हणून. चिकनची भाजी नाही घेतली, पनीर घेतली का पण
ते आपल्याला नाही मम्मी, चिकनचे आपल्याला येते.
आपल्याला का ते ना ते ना घेऊनच तर दिले का ते
आम्ही आता कोणतं आहे?
लय मोठं जेवण उरलं पण हा.
कुर्ला ना? काय विक्रोळी, सॉरी
विक्रोळी.
लोळी.
विक्रोळी. विक्रोळीला आलेलो होतं. मी मनीषा मला बघा किती वडाली मोठ्याने मी कुर्ला म्हणले तर. आणि आता घरी काय करणारच गुडघे, काय करणारच घरी गेला? बसलोत आम्ही ट्रेनची वाट बघत. आताच आली होती एक ट्रेन, पण गेली.